जालना-परभणी राष्ट्रीय महामार्गावर गोरसेनेच्या वतीने 4 तास रास्ता रोको आंदोलन. जालना वाटूर फाटा येथे असंख्य जनसमुदायामुळे ट्रॅफिक जाम झाली. जालना परभणी महामार्गावरील वाटूर फाटा येथे गोरसेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या उपस्थितीत जवळपास 10 ते 15 हजार बंजारा समाज बांधवांच्या भव्य उपस्थितीत राजपूत भामटाची अवैध घुसखोरी थांबायलाच पाहिजे व SIT लागू झालीच पाहिजे व घुसखोरावर योग्य ती कारवाई करण्यासाठी व इतर काही विमुक्त जाती अहमदील समाज बांधवांच्या मागण्या शासनाने मान्य करण्यासाठी 28 डिसेंबर 2023 रोजी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी विशेष करून पारंपरिक पोशाखधारी बंजारा महिला भगिनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याचे पाहावयास मिळाले. या भव्य आंदोलनात जवळपास 10 ते 15 हजार महिला, पुरुष व तरुणांचा सहभाग दिसून आला. सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत तब्बल 4 तास चालू असलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे ट्रॅफिक जाम झाली होती. हा भव्य रास्ता रोको पाहून चर्चेला उधाण आले. मात्र हे आंदोलन एकदम शांततेत पार पडले. शासनाने याची दखल न घेतल्यास उग्र स्वरूप आंदोलन धारण करावे लागेल व हातात दंडुका घेऊन शासनाला धारेवर धरावे लागेल. यासाठी सर्व VJNT अच्या समाजाने सज्ज राहायचे व SIT कशी लागू होत नाही हे पाहायचे, अशी माहिती उपस्थित जनसमुदाय गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण व समाजसेवक अविनाश चव्हाण यांनी दिली आहे. हे विराट दृश्य व रास्ता रोको आंदोलन पाहून काही सामाजिक संघटना व राजकीय पुढाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. आंदोलनात हजारो समाज बांधवांसह गोरसेनेचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, पुढाऱ्यांची मोठी उपस्थिती होती.